नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण गणेश पुराणातल्या कथा ऐकतो आहोत. आत्तापर्यंत दहा कथा आपण ऐकल्या आहात आहेत. आता आजची अकरावी कथा. मागच्या कथेमध्ये आपण गणे कथेकडे जाण्यापूर्वी आपण गणेशाला वंदन करू आणि मग कथेला प्रारंभ करूयात. मागच्या कथेमध्ये आपण बघितलं की गृत्समद मुनींच्या पोटी त्रिपुरासुराचा जन्म कसा झाला आणि गणेशांनी त्याला त्रिपुर म्हणजे तीन पुरं म्हणजे तीन गावं किंवा तीन राज्य कशी दिली. ही जी त्रिपुरं होती, एक लोखंडाचं, एक रजताचं म्हणजे चांदीचं आणि एक सोन्याचं होतं आणि ही तिन्ही पुरं एका बाणावरती उभी होती. अशा पुरांमध्ये तो राहायला लागला त्रिपुरासूर. आणि त्रिपुरासूर खूप खुश झाला, कारण प्रत्यक्ष गणेशाने त्याला दर्शन दिलं होतं, आशीर्वाद दिला होता आणि त्याला कोणत्याही देवदेवता, नागलोक यांना कोणाकडूनही त्याला डर नव्हता. त्याचा मृत्यू फक्त शिवाच्या हाती लिहिलेला होता. त्याच्यामुळे तो खूप आनंदात होता आणि त्याला असं झालं की इतका खुश झाला तो की आता मला कोणीच मारू शकत नाही. त्याच्यामुळे हळूहळू हळू त्याचा असा गर्व वाढत गेला आणि जसा त्याचा गर्व वाढत गेला तसा त्यांनी दुसऱ्यांवरती अन्याय करायला सुरुवात केली. पृथ्वीतलावरचे सगळे जे राजे लोक होते त्यांना त्यांनी आपल्या काबूत आणण्याचा प्रयत्न केला. जे आले त्यांना त्यांनी आपल्या त्यांचं राज्य हिसकावून घेतलं, जे नाही आणि त्यांना जिवंत सोडलं, जे नाही आले त्यांना मारून टाकलं आणि मग त्यांचं राज्य घेतलं. आणि नंतर पृथ्वीवरती तो असा पृथ्वीचा अनभिषिक्त सम्राट झाल्यानंतर त्यांनी ठरवलं आता आपण इंद्रलोक जिंकायचा. इंद्रावरती चाल करून गेला आणि इंद्राला त्यांनी हरवलं. इंद्राबरोबर त्यांनी आधी युद्ध केलं शस्त्रास्त्रांनी, नंतर मग मल्लयुद्ध केलं आणि इंद्राला हरवलं आणि <coughs> इंद्र आणि साऱ्या देवदेवता गुप्त रूपाने हिमालयामध्ये जाऊन राहू लागल्या. त्यांनी असं इंद्राला असं ग गोल गर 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 फिरवलं होतं आणि फेकून दिलं होतं की तो इंद्र कुठे गेला हेच कळेना. कसं तरी देवतांनी त्याला शोधलं तेव्हा तो हिमालयाच्या एका गुफेत होता आणि तिथेच ते सगळे देव आणि देवता अदृश्य रूपाने राहायला लागले. असे त्यांनी मग त्यांनी इंद्र इंद्रलोका लोक जिंकला. मग त्याचं त्याचं लक्ष गेलं ब्रह्मलोकाकडे. मग त्यांनी ब्रह्मलोक जिंकला. ब्रह्मदेव निघून गेले विष्णूकडे. विष्णूच्या नाभीमध्ये ते जाऊन राहिले. विष्णूला कळलं की आता आपलं संकट आलं आहे. त्यांनी आपला लोक सोडला आणि तो क्षीरसागरामध्ये शयन करायला गेला निवांत. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यामुळे त्यांनी विष्णुलोक जिंकला. मग विष्णुलोक जिंकल्यानंतर त्याचं लक्ष गेलं शिवलोकाकडे आणि त्याचा पराक्रम बघून शिव एकदम खुश झाला. तो म्हणाला, वा, चांगला पराक्रमी मुलगा आहे. आणि आणि मग तो म्हणाला, तुला काय वर हवा? तर त्रिपुरासुर म्हणाला की मला कसला वर देतो, मला हे तुझं कैलास देऊन टाक, तुझा तिकडे मंदराचलावरती राहायला. शिव म्हटला ठीक आहे. आणि शिव आपली बायको पत्नी पार्वती आणि सगळे गणांना घेऊन तो मंदराचलावर राहायला गेला. आता तो त्रिपुरासुराचं राज्य कैलासावरती स्थापित झालं. मग त्याचे दोन मानसपुत्र होते, एक चंड आणि एक प्रचंड. या दोघांना त्यांनी एकाला पातालाचं राज्य दिलं, पाताल जिंकायला सांगितलं आणि त्याला सांगितलं, भीमकाय म्हणून होता तो, त्याला पृथ्वीवरचं राज्य दिलं आणि एक वज्रदंष्ट्र म्हणून होता, त्याला सांगितलं तू आता पाताळ जिंकून ये. आणि त्यांनी सप्तपाताळ जिंक जिंकायला त्याला पाठवलं. आणि अशा रीतीने त्रिपुरासुरांनी सगळे लोक जिंकले आणि तो इतका खुश झाला, अजून त्याची मस्ती वाढली. इकडे सगळे जे देवदेवता होते ते काळजीत पडले की हे असुराचं राज्य आहे आणि सगळ्या माणसांवरती अन्याय होत आहे, कुठले यज्ञयाग होत नाही, त्याच्यामुळे देवांना खायलाही काही मिळत नाही आहे, सगळी मंदिरं उद्ध्वस्त झालेली आहेत, गाई गुरांचा पण छळ होत आहे, माणसांचा छळ होत आहे आणि इंद्रलोकाचंही राज्य इंद्राचं गेलेलं आहे. सगळे काळजीत पडले की ह्या असुराचा नायनाट कसा करायचा. आणि ते असे काळजीत असतानाच तिकडे नारद मुनींचं आगमन झालं. आणि मग नारद मुनींनी इंद्राला सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी मिळून गणेशाची आराधना करा, मग गणेश तुम्हाला मार्गदर्शन करेल. मग सगळ्यांनी तिथे हिमालयाच्या पायथ्याशीच त्या गुहेमध्येच त्यांनी गणेशाची आराधना केली. कित्येक दिव्य वर्ष प्रत्येक देवदेवतेने केली. आणि त्याच्यानंतर मग गणेश त्यांच्यावरती प्रसन्न झाला आणि मग त्यांनी सांगितलं की त्रिपुराचा त्रिपुरासुराचा नाश शंकराच्या हातून होईल, तुम्ही त्याला ते सांगा, माझा तुम्हाला आशीर्वाद आहे, तुम्हाला तुमचं राज्य परत मिळेल, असं म्हणून गणेश अंतर्धान पावला. इकडे गणेशांनी काय केलं, त्यांनी त्रिपुरासुराला राज्य दिलं होतं, तीन पुरं दिलेली होती, त्याच्यामुळे त्रिपुरासुर तिथे राहत होता मस्तपैकी मजेमध्ये.
तो गणेशानी एका द्विजाचं रूप घेतलं आणि तो त्रिपुरासुराकडे गेला. त्रिपुरासुर म्हणाला, तू कोण आहेस, तुझं नाव काय? तो म्हणाला, मी आहे कलाधर, मी कलासक्त आहे. तो म्हणाला, तुझं नावच नुसतं कलाधर आहे का तू खरंच कलासक्त आहेस काय? म्हणे, हो, मी खरं कलासक्त. मग काय तुला कलेची जाणीव, काय तुला सौंदर्यातलं कळतं सांग मला. माझ्याकडे तर सगळ्या वस्तू आहेत, ज्या विश्वातल्या सर्व सुंदर आणि चांगल्या वस्तू माझ्याकडे आहेत. म्हणाले, नाही नाही नाही, तू श्रीमंत नाहीस बाबा, तुझ्यापेक्षा श्रीमंत तो शिव आहे. त्या शिवाकडे खूप एक सुंदर गोष्ट आहे जी तुझ्याकडे नाही. तर त्रिपुरासूर म्हणाला की अशी कोणती गोष्ट आहे की जी माझ्याकडे नाही ती त्याच्याकडे? तो म्हणाला, त्याच्याकडे ना गणेशाची एक खूप सुंदर मूर्ती आहे, त्याच्या इतकी सुंदर मूर्ती या विश्वात कुठलीच नाही आणि ती तुझ्याकडे नाही, ती त्याच्याकडे, त्याच्यामुळे तो तुझ्यापेक्षा सुंदर श्रीमंत आहे. त्रिपुरासुराला भयंकर राग आला. तो म्हणाला, असं काय, मी आत्ता त्या शिवाकडे माझे दूत पाठवतो आणि ती मूर्ती घेऊन येतो. त्यांनी आपले दूत पाठवले. शिव खूप रागवला, तो त्या दूतांना म्हणाला, चल काय मूर्ती बिर्ती देणार नाही. तर दूत आल्यानंतर मग त्रिपुरासुराला राग आला, तो स्वतः युद्ध करायला गेला शिवाबरोबर. शिवाबरोबर युद्ध करायला गेल्यानंतर शिवाला पण खूप राग आला. शिव पण त्वेषाने निघाला, युद्ध करायला लागला. त्याच्याबरोबर सगळे इंद्र, ब्रह्मा, सगळं विष्णू सगळे मदतीला आले आणि त्रिपुरासुराशी युद्ध करायला लागले. अगदी रक्ताचे पाट व्हायले, दोन्ही बाजूनी इतकी हानी झाली, पण ते युद्ध काही शिव जिंकू नाही शकला. शिवाला खूप वाईट वाटलं आणि सगळे देवदेवता पण अदृश्य झाले, लुप्त झाले. शिवही अदृश्य झाला, लुप्त झाला. आणि त्रिपुरासुराला लक्षात आलं की शिवाची पत्नी घरी आहे पार्वती, आता मी तिला पकडतो असं म्हणून तो शिव जो मन मंदराचलावरती राहायला गेला होता तिथे गेला. तर पार्वतीला आधीच लक्षात आलं होतं की हा मला पकडायला आलेला आहे. ती घाबरली आणि ती आपल्या वडिलांकडे गेली हिमालयामध्ये. मग तिच्या वडिलांनी तिला एका गुप्त ठिकाणी, गुप्त गुहेमध्ये नेऊन ठेवलं की जी कोणालाच माहिती नव्हती आणि ती तिथे सुरक्षित राहिली. इकडे हा जसा मंदिराच्या आला त्रिपुरासूर, त्याने पार्वतीला शोधलं, त्याला कुठे मिळाली नाही, पण त्याला गणेशाची मूर्ती मात्र मिळाली. एक सुंदर सुबक अशी सुंदर मूर्ती होती आणि त्रिपुरासुराला खूप आनंद झाला ती मूर्ती बघून. तो म्हणाला, वाव, इतकी सुंदर मूर्ती, आता ह्या विश्वातला सर्वात श्रीमंत व्यक्ती मी बनलो असं म्हणून त्यांनी ती दोन्ही हातामध्ये ती मूर्ती धरली आणि जशी त्यांनी ती मूर्ती धरली आणि तो बघतोय तोपर्यंतच ती मूर्ती त्याच्या हातातून अंतर्धानच पावली.
गायबच झाली ती. आणि तशीच जी गायब झाली तसं त्रिपुरासूर विद्वानही होता, त्याच्यामुळे त्याला कळलं की याचा अर्थ गणेश मला सोडून गेलाय आणि गणेश सोडून गेलाय म्हणजे काहीतरी माझ्या आयुष्यात आता विघ्न येणार आहे, हे त्याला कळलं. तो थोडासा निराश होऊन, दुःखी होऊनच, दुःखी कष्टी होऊनच आपल्या त्रिप त्रिपुरा रा जी तीन पुरं होती त्रिपुरामध्ये गेला. आणि मग यांनी गणेशाला, शिवाला इकडे दुःख झालं की अरे आपण हारलो, ग ह्याच्याबरोबर जिंकू नाही शकलो. आणि मग परत नारद मुनी तिथे आले. शिवाला त्यांनी समजून सांगितलं, बाबा तू गणेशाची आराधना कर, गणेशाची पूजा न करता तू जर त्रिपुरासुरावर चालून गेलास तर कसं चालेल, तू आता आधी परत गणेशाची आराधना कर. आणि मग त्यांनी कित्येक दिव्य वर्ष तिथे गणेशाची आराधना केली आणि गणेशजी प्रसन्न झाले आणि मग त्याला आशीर्वाद दिला. त्यांनी सांगितलं, त्रिपुरासुराचं रहस्य त्यांनी सांगितलं. त्रिपुरासूर याची ही जी तीन पुरं आहेत ती एका बाणावरती आधारित आहेत, तर तू बाण तोड म्हणजे मग त्याची त्याचा वध होईल, त्याचा नाश होईल असं. आणि त्याप्रमाणे मग शिवान शिवाला तर गणेशाचं दर्शन झाल्यावर खूप आनंद झाला. त्यांनी त्याची स्तुती केली. गणेशाची जी सहस्त्र नामावली आहे ती शिवाने तिथेच रचली आणि तिथेच त्यांनी गणेशाचं सुंदर मंदिर बांधलं जिथे त्यांनी ती तपश्चर्या केली होती. आणि ते ते मंदिर म्हणजेच आजचं, आणि खूप मोठ्या गणपतीची मूर्ती त्यांनी तिथे स्थापित केली. आणि ती जागा आणि ते मंदिर म्हणजेच आजचं जे रांजणगाव आहे तिथला तो महागणपती, ते महागणपतीचं मंदिर अष्टविनायकामधलं एक मंदिर मानलं जातं तिथे, की जिथे शिवानी प्रत्यक्ष तपश्चर्या केलेली आहे, गणेशाची आराधना केलेली आहे, गणेशाचं सहस्त्रनाम तिथे त्यांनी निर्माण केलेलं आहे. अशी ती जागा रांजणगाव अष्टविनायकातलं एक स्थान आहे. तुम्ही त्या जागेला अवश्य भेट द्या, खूप सुंदर जागा आहे ती. आणि तिथे मग त्यांनी अशी गणेशाची आराधना केली, गणेशाचा आशीर्वाद घेतला आणि मग तो त्रिपुरासुरावर चालून गेला. आणि त्रिपुरासुराचा जो बाण होता तो त्यांनी ज्याच्यावरती त्याची ती तीन पुरं आधारित होती त्या बाणाला छेद दिला, तो बाण तोडला आणि मग ती पुरं गडगडून गेली आणि त्रिपुरा त्रिपुरासुराचा तिथे वध झाला. आणि तेव्हापासून शंकराला नाव मिळाले त्रिपुरारी. त्रिपुराचा अरी म्हणजे शत्रू, तो त्रिपुरारी असं त्याचं नाव झालं. आणि ज्या दिवशी हे झालं ती होती पौर्णिमा. त्या पौर्णिमेच्या दिवशीच आपण त्रिपुरा त्रिपुरी पौर्णिमा असं आपण तिला म्हणतो. आणि त्या दिवसाला आपण देव दीपावली म्हणूनच साजरं करतो, कारण ती देवांसाठी दीपावलीच होती. कारण देव देवांचा अंधकार संपला आणि प्रकाशमान झालं त्यांचं आयुष्य त्या दिवशी, म्हणून त्याला देव दीपावली असं म्हटलं जातं. आणि आपण ती खूप उत्साहामध्ये मनवली मनवतो नेहमी, तुम्हीही मनवत जाते. आणि त्रिपुरासुराचं राज्य हे एका बाणावरती होतं आणि त्याच्यावरती तीन पुरं होती. याचा अर्थ असाही असू शकतो की जर तुमचं वैभव, स्वास्थ्य, समाधान, समृद्धी हे सगळं जर अहंकाराच्या बाणावरती जर अवलंबून असेल, आधारित असेल, तर ते कधीही गळून पडू शकतं आणि त्याचा अंत कधी चांगला होत नाही, असं तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्रिपुरासुराचे त्रिपुरारीची तुम्ही पूजा करत राहा. गोष्ट कशी वाटली नक्की कळवा. नमस्ते.